घरफोडी करणाऱ्या 5 महिला गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. दिनांक 12 जून रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेने दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आदित्य नारनोली यांचे बजाज चौक, वर्धा येथील रेल्वे पुलाजवळ श्री सिद्धविनायक एंटरप्राइजेस नावाचे भंगार दुकान व गोडाऊनमधून कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी एकूण 70,794 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याबाबत शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. याबाबत अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा वर्ध्याचे पथक करीत असताना दिनांक 11 जून रोजी त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी महिलेच्या राहते घरी जाऊन चेक केले असता तिचे राहते घरी सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल मिळून आल्याने तिला गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता तिने स्वतः व तिचे 4 इतर महिला साथीदारांनी संगनमत करून सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यांच्या ताब्यातून 70,794 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून सदर चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. पुढील तपास शहर पोलीस करीत आहे.